बळीराजावर दुबार पेरणीचं संकट. राज्यात पावसानं दडी मारल्याचं दिसून येतंय. जून महिना सरला, मात्र वरुणराजा म्हणावा तसा बरसलाच नाही. त्यामुळं राज्यात फक्त पासष्ट टक्केच पेरण्या झाल्यात. ज्या शेतकऱ्यांनी पेरण्या केल्यात त्यांच्यावर दुबार पेरणीचं संकट घोंगावतंय. पावसाने दडी मारल्यानं बळीराजा आता वरुणराजाकडे डोळे लावून बसलाय. जून महिना सरला तरी पावसाने दडी मारल्यामुळं संपूर्ण पिके पार कोमेजून जाण्याच्या स्थितीत आहेत.
नितीन सुभाष गावंडे, दहीगाव गावंडे, अल्पभूधारक कास्तकार. माझ्याजवळ साडेचार एकर शेती आहे. मी सोयाबीन बेचाळीसशे ते पंचेचाळीसशे रुपये या बॅगप्रमाणे चार बॅगा विकत आणून माझे शेत पेरले. पण मी सत्तावीस अठ्ठावीस तारखेला पेरणी केली आणि तेव्हापासून पाण्याचा थेंब पण आलेला नाही आहे आणि माझे बियाणे हे जमिनीमध्ये पूर्ण कुजून खराब झालेले आहे आणि ते डबल उगवणार नाही याची मला गॅरंटी आहे. पण आता पुढील पेरणीसाठी माझ्याजवळ कसलीही लाईन नसल्यामुळे आणि कसलेही मला कर्ज मिळत नसल्यामुळे किंवा सावकारांनी हातवर केल्यामुळे कोणीही पैसे द्यायला तयार नाही आहे. तर आता मी डबल पेरणी करणार कशी, असे माझ्याभोवती मोठा विचार पडलेला आहे.
वावरामध्ये पाणी नाही पुरवलं पिकासाठी आम्ही हे करू पंधरा दिवसापासून पाणी सुरू झाला नाही म्हणून आम्ही हे आमचं काम करून चालू आहे. तर हे की पाणी नाही, पाणी नाही उरायला, ह्याच्यासाठी आम्ही धोंडी मागू राहिलो. आठ पंधरा दिवस झाले पाणी नाही उरायला, वावर पे पेरले, पाणी नाही वावरात, काही नाही. धोंडी धोंडी पाणी दे, डाळ दाना पिकू दे, आरा पराठ्याचं भांडण, बेडकीने पाय दिले पसरून. धोंडी धोंडी पाणी दे, डाळ दाना पिकू दे, आरा पराठ्याचं भांडण, बेडकीने पाय दिले पसरून.
मी या क्षेत्रात अठ्ठावीस जूनला पेरणी केली सोमवारी आणि सोमवारपासून पाऊस नाही आहे. म्हणजे जसं बा सोशल मीडियाच्या माध्यमातून ऐकलं होतं की जसं चार पाच तारखेला पाऊस येईल, या हिशोबाने मी पेरणी केली की मग पाऊस येईल तर निघाल आपलं काहीतरी. पण आज रोजी परिस्थिती अशी आहे की आज वृत्तपत्रात वाचलं दोन चार दिवसापासून तेच चालू आहे की दहा तारखेशिवाय पाऊस नाही आहे. आणि आज क्षेत्रात येऊन पाहिलं तर त्याच्यात अर्धं बियाणं खाली तसं आहे आणि अर्धं बियाणं निकृष्ट झालेलं आहे. कारण ओलावा भेटला त्याचा पूर्ण फंगस प म्हणजे बुरशी चढली आहे त्याला आणि अर्धं पंचवीस वीस पंचवीस टक्के निघालं त्याच्यातलं. तर आता अशी परिस्थिती निर्माण झाली की दुबार पेरणीची वेळ आली. मागच्या वर्षी निकृष्ट बियाणं निघालं होतं तेव्हाही दुबार पेरणी केली होती आणि याही वर्षी तीच परिस्थिती जर आली तर आज म्हणजे मानसिक तणाव निर्माण झालेला आहे. कारण आर्थिक चणचण, मागच्या वर्षी काही व्यवस्थित पीक झालेलं नाही आहे, भावातही थोडंसं गुंजाईश होती, थोडंसं मागून आम्ही शेतकऱ्यांनी भाव मा माल विकल्यावर भाव वाढले, त्याच्यातही पूर्ण आम्हाला पूर्ण धोकाच भेटला आहे. आणि आता ह्याही परिस्थिती जर आली तर आता हे काळं शेत ठेवण्याशिवाय आमच्यावर पर्याय नाही आहे.
पेरणीयोग्य पाऊस नसल्यानं लागवड करावी की नाही असा शेतकऱ्यांसमोर पेच निर्माण झाला आहे. पेरणीयोग्य पाऊस पडल्यानंतरच पेरणी करण्याचा सल्ला कृषी विभागाने दिला आहे.
सगळ्यात कमी पाऊस अकोट तालुक्यातील मुंडगाव या सर्कलमध्ये झालेला आहे. तर सर्वात जास्त पाऊस बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर सर्कलमध्ये दोनशे एकोणचाळीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. तरी शेतकऱ्यांनी ज्या सर्कलमध्ये किंवा ज्या गावामध्ये पेरणीला पाऊस झालेला नाही त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी घाईगडबड करू नये. त्यांनी थोडासा वेट करावा, प्रतीक्षा करावी.
धोंड धोंड पाणी दे अर्धा तरी अरे पराठाचं भांडण भेंडीने पाय दिले पसरून, धुंड धुंड पाणी दे.